खाईन ते उचलून द्या त्याला.
रेश्मा, रेश्मा कुठे गेली?
काय झालं काकू?
रेश्मा, हे सगळं काय आहे? जेवणाचा सगळा पसारा तसाच पडलाय. कधी आवरणार? कोण आवरणार आहे? तो मी आवरू का?
नाही काकू, म्हणजे सॉरी, पण मी सकाळपासून खूप कामं केली येतो. कुणीच माझ्या मदतीला नव्हतं. त्यात त्या पिंकीने पाहुणे बोलवून माझं कामही डबल केलं. मी खूप थकले आणि माझे आता पायही दुखतायत.
हे बघ, तुम्ही सगळ्या जणी लग्न होऊन या घरात येण्यापूर्वी मी एकटी ही सगळी कामं करत होते. शिवाय पेढी सुद्धा सांभाळत होते. त्यामुळे तू मला अक्कल शिकवू नकोस.
काकू, अहो, प्रत्येकाची कामं करण्याची कपॅसिटी वेगळी असू शकते ना.
कॅपॅसिटी वगैरे काही नाही, आळस आहे हा.
काकू, तुम्ही प्लीज एक काम करा ना, आजचा दिवस, फक्त आजचा दिवस राणी वहिनींना सांगा ना प्लीज.
तिच्या हातामुळे तिला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय, लक्षात आहे ना तुझ्या? आणि ती बरी असते ना तेव्हा ती सगळी कामं करते. आणि सकाळी सुद्धा सगळा नाश्ता तिने केला होता, आठवतंय?
पळ काढा ती.
काकू, तुम्हाला राणी वहिनी सोडल्यास दुसरी कुठली सून चांगली वाटते हो?
आ.
तुम्हाला सिंधू आवडत नाही, तुम्हाला मी आवडत नाही. तरी नशीब की कृष्णा लग्न व्हायच्या आधीच घर सोडून निघून गेली. तुमच्यासाठी ना फक्त राणी वहिनी आदर्श सून आहे, हो ना?
राणी आहेच गुणाची. आणि सध्या तिचं या घराशी काहीही नातं नसताना ती सगळ्यांसाठी सगळं करते.